नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर. तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. माझ्यासोबत आहे माझे सहकारी कोमल जाधव. उद्धव ठाकरेंची ऐतिहासिक अशी एक आत्ता पत्रकार परिषद संपली. त्याला त्यांनी महापत्रकार परिषद असं नाव दिलेलं आहे. तर याचा अर्थ काय नेमका? उद्धव ठाकरेंनी निकाल लागल्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टातही गेले आहेत, पण त्यानंतरही एक पत्रकार परिषद घेऊन आपलं म्हणणं मांडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी हा डाव का साधला आहे? नेमकं उद्धव ठाकरेंनी या पत्रकार परिषदेतून नेमकं काय साध्य केलं, या संबंधितच आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी आपण एक जाणून घेऊया की उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणाले. खरं तर ही पत्रकार परिषद उद्धव ठाकरेंची नसून शिवसेनेकडून पूर्णपणे एकनाथ शिंदे आणि जे राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला त्याची चिरफाड करणारी होती. की म्हणजे राहुल नार्वेकरांनी कसा प्रकारे अन्याय केला आहे किंवा त्यासोबतच असीम सरोदे असतील जे की उद्धव ठाकरे गटाकडून त्यांची बाजू मांडत होते, त्यासोबतच रोहित शर्मा नावाचे जे वकील होते तेही त्या पत्रकार परिषदेमध्ये तेही बोलले. तर दुसरे ते होते म्हणजे anil parab. अनिल परबांनी त्यांच्या शिवसेनेच्या पूर्ण घटनेचा आणि झालेल्या निवडणुकांचा सर्व इतिहास सांगितला. त्यानंतर बोलायला उभे राहिले ते खरं म्हणजे uddhav thackeray. उद्धव ठाकरेंनी आपल्या ठाकरे शैलीत नार्वेकरांवरती घणाघात केला. खरं तरी एकनाथ शिंदेंना कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर देऊन त्यांनी पूर्णपणे आपला फोकस कुठेतरी नार्वेकरांभोवतीच फिरवला आणि त्यांनी दिलेला निकालाभोवती. अर्थातच त्यांनी आता सुप्रीम कोर्टात गेले आहेत, त्यांना त्यांच्याकडूनही अपेक्षा आहेत. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे हे हायकोर्टात गेले आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवरती असाही आरोप केला आहे की एकनाथ शिंदे कुठेतरी टाइमपास करतायत, की निकाल लांबणीवरती जावा आणि त्यांना जास्त वेळ मुख्यमंत्रीपद भूषवता यावं यासाठी कुठेतरी एकनाथ शिंदे यांनी हा पूर्णपणे खेळ रचला आहे. पण या सर्व या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी एक मुद्दा महत्त्वाचा मानला, तो म्हणजे उद्धव ठाकरेंनी शिंदेंना आव्हान दिलं आहे. ते म्हणजे तुमचा पण या निकालावरती समाधान नसेल आणि तुम्हीही अध्यक्षांवरती नाराज असाल तर तुम्ही त्यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव आणा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा देण्याचं बोलले, तेही नार्वेकरांना जर तुम्ही अविश्वास आणत असाल तर. एकूणच कोमल, काय सांगशील? उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद नक्कीच ती वादळी होती, त्यातून अनेक गौप्यस्फोट झाले, पण एकूणच या पत्रकार परिषदेकडे तू कशी पाहते?
उद्धव ठाकरेंनी जे भाषणात म्हटलं त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे तू आत्ता जसे सांगितले तसेच उद्धव ठाकरेंचा आज थोडासा आक्रमकपणा दिसून आला का, तर नक्कीच दिसून आला. आणि उद्धव ठाकरेंनी जसं तू म्हटला शिंदेंना सॉफ्ट टार्गेट ठेवलं होतं आणि नार्वेकर हे त्यांच्या काय हिटलिस्टवर होते आणि त्यांनी नार्वेकरांवर जास्त रोष दिसून आला उद्धव ठाकरेंचा. आणि या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली आणि महत्त्वाचं मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि ईडीला, म्हणजे आतापर्यंत जे आपण राजकीय नेते मंडळी वक्तव्य करताना जी तारतम्य बाळगत होती किंवा जे थेट नावं घेऊन थेट आरोप करत नव्हती. पण आज उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं की केंद्रीय निवडणूक आयोगानं घोटाळा केलाय का आणि केंद्रीय निवडणूक आयोगावरच केस दाखल केली पाहिजे. आता हे त्या ठाकरे असं का म्हणाले, तर त्यावेळेस त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगात जी शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हाची लढाई झाली त्यावेळेस त्यांचा ठाकरेंचा असा दावा आहे की आपण 19 लाख प्रतिज्ञापत्र जी 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लिहून घेण्यात आली होती ती आपण सबमिट केली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या बोलीत हे पण आलं की निवडणूक आयोगाकडे जर ती पोहोचली नसतील तर त्यांनी मग त्या प्रतिज्ञापत्रांचं केलं काय, त्यांनी गाद्या करून ते झोपलेत की काय. म्हणजे ही भाषा होती आज ठाकरेंची. खरं तर ठाकरे थोडेसे आक्रमक झालेले नक्कीच दिसले, पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुन्हा येतो तो नार्वेकरांनी ज्या गोष्टी ग्राह्य धरल्या ते म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाकडून त्यांना मिळालेली 1999ची शिवसेनेची घटना.
घटना
आणि त्याच मुद्द्याला आज मला असं वाटतं ठाकरेंचे जे एक शिलेदार आहेत ते म्हणजे ॲडव्होकेट anil parab, जे आमदार सुद्धा आहेत आणि ठाकरेंच्या बाजूनं ते कायम आपल्याला दिल्लीत सुद्धा लढताना दिसतात. मग सर्वोच्च न्यायालयाची लढाई असो, केंद्रीय निवडणूक आयोगाची लढाई असो, ते anil parab हे कायम ठाकरेंच्या बाजूनं आपापली त्यांची जी प्रशासकीय कामाची
म्हणजे कायदेशीर बाजूचा किल्ला नेहमीच anil parab लढवताना दिसतात आपल्याला.
हो अनिल परबांनी दाखवलं. आणि तेच आज त्यांनी पुन्हा एकदा अनिल परबांनी पक्षाची घटना कशी बाजूला ठेवून नार्वेकरांनी निकाल दिला हे सांगताना त्यांनी एक 3 मार्च 2013 सालचं पत्र जे निवडणूक आयोगाला मिळाले ते त्यांनी आज दाखवलं. याशिवाय त्यांनी पक्षाच्या निवडणुका ज्या झाल्या त्याचे व्हिडिओसुद्धा दाखवले, म्हणजे ज्यामध्ये त्यांचा असा दावा होता आणि त्यांनी आपण व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की राहुल नार्वेकर हे 2013 साली शिवसेनेत होते आणि मग राहुल नार्वेकर ज्यावेळेस शिवसेनेत होते त्यावेळेस त्यांनी म्हणजे ते या सगळ्या पक्षांतर्गत निवडणुकीचा एक भाग होते. असं असतानाही नार्वेकरांनी असा कायद्याच्या बाहेर जाऊन किंवा घटनाबाह्य निकाल कसा दिला असा सवाल उपस्थित केला. पण जसं आपण म्हटलं की आता आपण जे आता बोलतोय ते ठाकरेंच्या पत्रकार परिषदेविषयी बोलतोय, पण ठाकरेंच्या पत्रकार परिषदेलाच महाप्रत्युत्तर देणारी पत्रकार परिषद लगेचच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी घेतली आणि त्यावेळेस त्यांनीही त्यांची बाजू मांडून दाखवली.
नार्वेकरांनी घेतली.
त्यामुळे असं आहे ना, सध्या ज्या परिशिष्ट 10 म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन कुणी केलंय आणि काय झालंय आपण ते सगळ्या गोष्टी सविस्तर बोलायला गेलो की खूप वेळ जाईल. पण मला असं वाटतं की पक्षांतर बंदी कायद्याच्या दोन्ही बाजूंनी जे अन्वयार्थ काढले गेलेत मला वाटतं ते दोन्ही विरोधी आहेत असं आज दिसून आलंय. आणि नार्वेकरांनी सुद्धा आपण निकाल कसा म्हणजे का आजच्या पत्रकार परिषदेआधीपर्यंत नार्वेकरांवर असा आरोप होता की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने जे निरीक्षणं नोंदवले ती बाजूला ठेवून त्यांनी निकाल दिलाय. तर नार्वेकरांवर जेव्हा हा आरोप ठेवण्यात आला तेव्हा त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेतला त्यांचा अजेंडा तोच दिसला की त्यांनी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना जी निरीक्षणं दिली होती तर ती आपण कशी फॉलो केली हे सुद्धा नार्वेकरांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत बोलून दाखवलंय.
म्हणजे नार्वेकर असंही म्हणाले की तुम्ही संविधानाबद्दल बोलतात आणि संविधानाने निर्माण केलेल्या संस्थाच म्हणजे जे सुप्रीम कोर्ट असेल, विधानसभा अध्यक्षपद असेल किंवा जे बाकीही संस्था असतील ज्यांच्यावरती ठाकरे गटाकडून आणि खुद्द ठाकरेंकडूनही आज प्रहार करण्यात आला. तर नार्वेकरांचा काउंटर हाच होता की तुम्ही एका बाजूला संविधानाचे पाठीराखे असल्यासारखं बोलतात, संविधानाविषयी तुमचं प्रेम व्यक्त करतात आणि दुसऱ्या बाजूला संविधानाच्या संस्था असणाऱ्या तुम्ही त्यांच्यावरती खुलेआम टीका करतात. ज्या टीका नार्वेकरांना नक्कीच कुठेतरी झोंबलेल्या दिसत आहेत, पण त्यावरती त्यांनी आत्ता तरी बोलणं टाळलं असलं तरी पण नार्वेकरांनी एकूणच जे सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे नार्वेकरांना या सुनावणीवरती निकाल देण्याचे आदेश दिले होते त्या प्रकारे त्यांनी सुप्रीम कोर्टाने नेमकं काय काय म्हणालं याविषयी त्यांनी पूर्ण ते निकालच वाचला. त्यामुळे त्यांना असाही गोगावलेंची नियुक्ती कशी बरोबर होती हेही त्यांनी पुन्हा ठणकावून सांगितलेलं आहे. तर एकूणच नार्वेकरांचं उत्तर ऐकल्यानंतर किंवा जे अनिल परबांनी जे काही सर्व मांडल्यानंतर एकूणच तर शिवसेना आणि आता हा नार्वेकरांचा जो वाद चालू आहे त्याचं पुढे जाऊन सुप्रीम कोर्टात अजून काय होईल याबद्दल तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की दोन्ही बाजूंनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालातले म्हणजे वेगवेगळा भाग हा दोन्ही बाजूंनी दाखला म्हणून दाखवण्यात आला. म्हणजे अनिल परबांनी किंवा असीम सरोदेंनी जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी सर्वोच्च न्यायालयानं कसं त्यांच्या बाजूने निकाल देताना म्हणजे सुनील प्रभू यांची मुख्य प्रतोद म्हणून केलेली नियुक्ती कशी योग्य होती किंवा शिवसेनेतल्या पक्षाची जी घटना आहे त्यातल्या ती घटना काय सांगते, मग त्याविषयी कपिल सिब्बल यांनी केलेला युक्तिवाद हा व्हिडिओसुद्धा त्यांनी दाखवला आणि त्यामुळे त्यांनी त्यांची बाजू दाखवताना त्यांनी त्यांच्या गोष्टी ह्या व्यवस्थित मांडल्या आणि बरोबर त्याच गोष्टी नार्वेकरांनी हेरल्या. आणि नार्वेकरांची सुद्धा नियोजित पत्रकार परिषद नव्हती, पण जेव्हा त्यांना कळलं की आज कायदेशीर कायदेतज्ञ घेऊन ठाकरे पत्रकार परिषदेला बसतायत, त्यानंतर मग ते तातडीची पत्रकार परिषद नार्वेकरांनी घेतली आणि आज त्याला उत्तर दिलं. आणि मग नार्वेकरांनी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने जे काही निकालाचा दाखला दिला होता, जी काही निरीक्षणं नोंदवली होती आणि जी जबाबदारी आपल्याला दिली होती ती आपण कशी कायद्यात राहून पार पडली हे नार्वेकरांनी सांगितलं. कारण अनिल परबांचं जर तू ऐकलं असेल तर त्यांचं असं म्हणणं होतं आणि असीम सरोदेंचं सुद्धा असं म्हणणं होतं की ही केस थेट नार्वेकरांकडे गेली होती का, तर नाही, ही केस आधी सर्वोच्च न्यायालय दरबारी होती. पण सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणजे पक्षांतरबंदी कायदा जो परिशिष्ट 10 आहे त्यातल्या तिसऱ्या त्यातल्या एका पॅरेग्राफचा, माफ करा मी आता त्याचं हे करताना चुकेन त्यामुळे मी तो उल्लेख टाळते, पण त्या पॅरेग्राफचा उल्लेख करून त्यांनी असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयानं निकाल पूर्ण तयार करून दिला होता आणि नार्वेकरांना फक्त तो वाचून दाखवायचा होता. त्यामुळे असीम सरोदेंचं म्हणणं होतं जो काही वाजीव कालावधी होता तो अंदाजे 3 महिन्यांचा असतो, पण ते मॅगीसारखं पटकन नार्वेकरांनी दिलं असतं आणि ते शक्य होतं. म्हणजे हा सरोदेंच्या बाजूचा युक्तिवाद होता. पण तिथे नार्वेकरांचं या उलट म्हणणं होतं की सर्वोच्च न्यायालयानं आपल्याला आधी पक्ष, मूळ पक्ष कोणता, मग त्यातले व्हीप कोणते, मग त्यातून झालेले नियुक्त्या कशा योग्य होत्या अयोग्य होत्या, हे सगळं ठरवून मला निकाल द्यायचा होता. आणि म्हणून मग त्यांनी त्यांनी जे निकाल वाचन केलं त्या दिवशी त्याचं त्यांनी एक प्रकारे आपण आपल्या निकालावर कसे ठाम आहोत हेच नार्वेकरांनी आज सांगितलं. म्हणजे त्यांनी ते त्यांच्या निकालावर ते अजूनही ठाम आहेत. म्हणजे एकीकडे ठाकरे गटाकडून म्हटलं जातंय की लवाद, म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीला पण म्हटलं तो लबाडानं नाही लवादानं दिलेला निकाल आपल्याला लोकशाही विरोधी वगैरे, तर ते हे म्हणजे आरोप प्रत्यारोप झाले का तर नक्की झाले. लवाद म्हणून नार्वेकरांनी काही प्रश्नांना उत्तरं दिली, पण त्यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देताना मग पुन्हा एकदा नार्वेकरांचं हे म्हणणं आलं की कुठेतरी हा फक्त एक दिखावा होता, यातली सत्यता काय आहे ती लोकांसमोर आली पाहिजे. अर्धवट सत्य मांडणं हे जनतेसमोर घातक आहे. त्यामुळे त्यांनी हेच सांगितलं की याच्या दोन्ही बाजू आहेत आणि मी कुठेही पक्षपातीपणा न करता. आणि त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे जे ठाकरे गटाकडून म्हणण्यात आलं की 2013 साली नार्वेकर हे शिवसेनेत होते, त्याचे व्हिडिओ दाखवण्यात आले, फोटो व्हायरल झाले. पण नार्वेकरांचं असं म्हणणं आहे की मला जे माझ्या हातात कागदपत्र आहेत माझ्यासमोर त्याला ग्राह्य धरून निकाल द्यायचा होता, मला स्वतःचं इनपुट टाकायला परवानगी नव्हती. त्यामुळे आपण त्या निकालावर जे आहे त्या कागदपत्रांना ग्राह्य धरून आणि कायद्याच्या चौकटीत सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या निरीक्षणांच्या आधारे आपण निकाल दिला. आणि तो मग शिंदेंच्या बाजूनं जरी असला तरी ठाकरेंचे आमदार अपात्र का ठरवले नाही, तर त्याला पुन्हा त्यांनी परिशिष्ट 10 मधल्या 2 ब चा दाखला दिला आणि मग त्यांनी पण त्यांची बाजू व्यवस्थित मांडली. त्यामुळे आता सध्याच्या घडीला सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हे गेले तर पुन्हा मुद्दा हाच येतो की सर्वोच्च न्यायालयात म्हणजे ठाकरेंच्या बाजूने दावा केला जातो की निवडणूक आयोग तुमचं आहे तर सर्वोच्च न्यायालयातली लढाई आम्ही जिंकू. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं हे बघायचं की आतापर्यंत सरन्यायाधीशांच्या रडारवर असणारे नार्वेकर हे आता येत्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयात जी काही सुनावणी होईल, कारण ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात गेलाय, त्यावेळी आता नार्वेकरांनी जो आपला आज युक्तिवाद म्हणजे मांडलाय किंवा त्यांनी जे त्यांच्या निकालाचं ते ठाम राहिले, ते तिथे काय बाजू मांडतात हे महत्त्वाचं आहे. कारण नार्वेकर आज म्हटले की ठाकरेंनी जे काही आज जनता न्यायालयात जो युक्तिवाद केला तो जर कदाचित त्यांनी माझ्यासमोर केला असता तर म्हणजे त्यांना आणखी काय म्हणायचंय, नेमकं ठाकरे गटाचा युक्तिवाद काय आहे ते लक्षात आलं असतं. पण ठाकरे कुठेतरी तिथे कमी पडले आणि मग आज तिथे जनता न्यायालयात जाऊन ते कोणाला तरी उघडं पाडायचं वगैरे नाटक करतायत असा एक आरोप नार्वेकरांनी केला.
नार्वेकरांना.
त्यामुळे या सगळ्या घटनेकडे बघायला झालं तर सध्या आपण हे नाही सांगू शकत की कुणाच्या बाजूनं जाईल, पण ठाकरेंचा दावा आणि ठाकरे गटाकडून जे काही आणि सर्वोच्च न्यायालयातली जी निरीक्षणं आहेत ती त्यावेळी सुद्धा म्हणजे मे महिन्यात जेव्हा निकाल वाचन झालं होतं आणि जेव्हा शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सगळी धुरा ही नार्वेकरांकडे देण्यात आली होती, त्यावेळी काहीशी बाजू ही ठाकरेंची नक्कीच उजवी दिसत होती. त्यामुळे आता प्रश्न पडतो आणि प्रश्न राहतो तो म्हणजे ज्या 2013 आणि 2018 मधल्या घटना दुरुस्ती आहेत शिवसेनेच्या, त्या जर सर्वोच्च न्यायालय दरबारी मान्य असतील आणि त्या जर मांडल्या गेल्या असतील युक्तिवादादरम्यान, तर मग तिथे कुठेतरी ठाकरेंचं वजन म्हणजे ठाकरेंचं वजन असेल आणि ठाकरेंच्या बाजूनं निकाल येईल असं आपण आत्ता म्हणू शकतो. पण पुन्हा प्रश्न हाच पडतो की युक्तिवाद हा जसा आज खूप उघड झालाय, जनतेच्या न्यायालयात झालाय, त्यामुळे तुला, मला आणि maharashtraतल्या तमाम जनतेला आज हा युक्तिवाद आणि ठाकरेंची काय बाजू आहे ती पाहायला मिळाली. पण नार्वेकरांचं हेच म्हणणं होतं, जे तुम्ही जनता न्यायालयात केलं ते कदाचित आमच्यासमोर केलं असतं किंवा निवडणूक आयोगासमोर केलं असतं तर चित्र वेगळं असतं, असं आहे.
म्हणजे एकूणच नार्वेकरांचं असं म्हणणं आहे की ठाकरे हे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे हा जे सगळं जनता न्यायालय जे घेतलं असेल किंवा ज्या प्रकारे निकालाचं इंटरप्रिटेशन करण्यात आले ठाकरे गटाकडून, तर त्यावरतीच कुठेतरी नार्वेकरांचा आक्षेप आहे.
येस.
त्यांनी म्हणतात की तुम्ही जो बाहेर युक्तिवाद करतायत आणि माझ्यासमोर जो युक्तिवाद झाला यात तफावत आहे, त्यामुळे हे कुठेतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न हा ठाकरे गटाकडून चालू असल्याचा थेट आरोप आता नार्वेकरांनी केलेला आहे. पण इथं मला एक महत्त्वाचं वाटतं की जे की असीम सरोदे होते की जे की ठाकरेंकडून बोलत होते आज, त्यांनी इथं काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या आहेत. खरं तर त्यांनीही जरा आक्रमकपणानेच भाषण केलं, कारण का त्यांनी राज्यपालांचा फालतू असा उल्लेख केला आहे.
येस येस.
त्यामुळं असीम सरोदेंचाही आज मूड थोडासा वेगळा जाणवत होता. तर त्यांनी असं म्हणलं की पक्षांतर कसं करायचं हे नार्वेकरांनी निर्णयामुळे कळतं. म्हणजे पक्षांतर जर कोण करत असेल आणि 10वं परिशिष्ट कसं उल्लंघन करायचं कायदेशीररित्या हे कसं, म्हणजे कसं शक्य आहे, तर या नार्वेकरांच्या निर्णयातून हे समजून येतं. त्यामुळे थेट आता ठाकरेंचे वकीलही अशी टीका करत असताना येणाऱ्या काळात ह्याचा काय निकाल येणार किंवा सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण कशा प्रकारे लढलं जाणार आहे याचा आपण जरासा अंदाज बांधू शकतो. पण यातून मला एक महत्त्वाचं काय वाटतं ते म्हणजे ठाकरेंना आता कळून चुकलं आहे की सुप्रीम कोर्टात जरी हे प्रकरण गेलं असेल तरी हे गोंगडं भिजत पडणार आहे, हे लवकरात लवकर होणारी गोष्ट नाही.
वेळकाढूपणाचं.
त्यामुळे कुठेतरी लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून ठाकरेंनी आता थेट जनतेत जाण्याचा निर्णय घेतलाय, जे की ठाकरेंना सर्वच जण सुचवत होते, सर्वच पत्रकार मंडळी तेच बोलत होती किंवा जनतेतूनही तेच सांगण्यात येत होते की तुम्ही या पक्ष आणि ती लढाईपेक्षा आता तुम्ही जनतेत उतरा, जनतेला पटवून द्या की नेमका, आणि जसं की सर्वच म्हणतात, जसं की ठाकरेही म्हणतात की शिवसेना कोणाची हे जनतेला माहिती, तर सर्वांचं असंच कुठेतरी मत होतं की ठाकरेंनी आता जनतेत उतरावं आणि जनतेला सांगावं आणि जनतेकडून जाणून घ्यावं की शिवसेना कोणाची. मला कुठेतरी वाटतं की ही पत्रकार परिषद ठाकरेंकडून पडलेलं हे पहिलं पाऊल होतं आणि कुठेतरी लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून निवडणुकाचे पडघम वाजवणारं हे पहिलं पाऊल होतं.
पण
काय वाटतं?
हो, म्हणजे तू जे म्हटलास त्याच्याशी म्हणजे मम म्हणायला काही हरकत नाही, कारण ते सगळं तसंच आहे. येत्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता ठाकरे गट आक्रमक झालेला दिसतोय, कारण ठाकरेंना पण कळून चुकलंय, कायम निवडणुकांच्या इलेक्शन मोडमध्ये असणारी भाजप ती आपली आपापल्या रणनीत्या आखून त्यांच्या त्यांच्या गोष्टी त्या सुरळीत चालू आहेत. पण ठाकरे आणि शिंदे आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट, आपण जेव्हा ठाकरेंबद्दल बोलतो तेव्हा पवारांचं नाव येतं, कारण 31 जानेवारीला त्यांची पण एक सुनावणी होणार आहे आमदार अपात्रता प्रकरणाची. त्यामुळे याच्यात काय झालंय, ठाकरेंचं एकूण आपण राजकारणच पाहिलं तर ते भावनिक राजकारण आहे. आतापर्यंत बाळासाहेबांचा जरी आक्रमकपणा असला तरी त्यांना माहिती आहे की मराठी माणसाला कसं आणि कुठल्या मुद्द्यावर आपण भावनिक साथ घालायची. मला वाटतं आज ठाकरेंनी सुद्धा ते त्यांच्या आज भाषणात पण आपण सारखं समजू शकत होतो, ते सारखं म्हणत होते की शिवसेना प्रमुखांचा हा विचार आहे. शिवसेना प्रमुख म्हणजे त्यांनी मुख्यमंत्रीपद का सोडलं, म्हणजे आता मी त्या मुद्द्यावर येते की शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्रीपद सोडलं, त्यावरून पवारांनी सुद्धा टीका केली आहे त्यांच्या पुस्तकात आणि त्यांनी त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली आहे. कारण उद्धव ठाकरेंनी जेव्हा मुख्यमंत्रीपद सोडलं, त्यानंतर वर्षा निवासस्थान सोडलं, मला वाटतं त्यावेळेस याची कल्पना कुणालाच नव्हती जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष होते. पण ठाकरेंनी आज आपण तो निर्णय घेतला, तो कुठल्या बेसिसवर घेतला, म्हणजे त्यांनी कायद्याचा विचार केला नाही, पण त्यांनी शिवसैनिकाचा विचार केला.
आणि तो आपला निर्णय, माफ करू, तो आपला निर्णय चुकला असंही कुठेतरी ठाकरेंनी जरासं म्हणल्याचं असं जाणवतं त्यांच्याकडे बघून तरी.
त्यांनी या हा म्हणजे आज कुठेतरी आतापर्यंत कायम त्याला बॅकअप करणारे ठाकरे आज काहीसं हे म्हणताना नक्कीच तू जसं म्हटलास तसं की त्यांनी हे सांगितलं की कारण त्यांना त्यांच्या जवळच्या वर्तुळातून किंवा कायदे तज्ज्ञांकडून हे सांगण्यात आलंय आणि त्यांनी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला दिला की जर तुम्ही मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडली नसती तर आम्ही सरकार वाचवू शकलो असतो. पण पुन्हा एकदा आलं की ठाकरेंनी म्हटलं की मला सत्तेचा मोह नाही, मला खुर्चीचा मोह नाही. म्हणजे जो शिंदे गटाकडून कायम आरोप केला जातो, खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतात की जेव्हा सत्तेच्या खुर्चीचा विचार आला तेव्हा ठाकरे स्वतः त्यावर बसले, पण त्यांनी शिवसैनिकाला बसू दिलं नाही. आणि मग त्याच आरोपांना प्रत्युत्तर आज ठाकरेंनी दिलं. पण कुठेतरी तू म्हटलास तसं त्यांनी मान्य केलं की हो, म्हणजे ती चूक झाली आहे का तर झाली असेल, पण त्यांचं त्यावर उपर ते जाऊन म्हणतात की हा शिवसेना प्रमुखांचा विचार आहे आणि मी शिवसेना प्रमुखांचा विचार घेऊन पुढे जातोय, त्यामुळे मी कायद्याचा विचार केला नाही, कायद्याच्या कचाट्यात मी सापडू शकतो याचा विचार त्यावेळी त्यांनी केलाच नव्हता. कारण त्यांच्यासाठी माईट बी पुन्हा पक्षात ते परत येणं आणि त्या ज्या काही वाटाघाटी चालल्या होत्या किंवा परत साथ घालणं होतं, कारण त्यावेळेस शिंदे गट जो गुवाहाटीला होता तो सुरत मार्गे परत आला, त्याच्यानंतरही त्यांचं होतं. पण जेव्हा सत्ता प्रस्थापित झाली त्यानंतर गोष्टी बदलल्या आणि मग कळलं की एकदा पाणी डोक्यावर गेलंय म्हटल्यावरती परत त्याच्यात काही आता प्रयत्न करण्यातही काही पॉईंट नाही आहे. त्यामुळे मग ठाकरे गटानं कुठेतरी त्याच्यात माघार घेतलेली दिसली आणि तेच शिंदे गटाचंही झालं. आणि तू आजच्या पत्रकार परिषदेतला मला आणखी एक हायलाईट पॉईंट वाटला, तो म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेची नियुक्ती एक ठाकरे करतात आणि तो व्हिडिओ प्ले झाला आजच्या पत्रकार.
त्या व्हिडिओबद्दल आपण जरा बोलूयात की अनिल परबांनी आज सर्वच व्हिडिओ दाखवले, म्हणजे 2013चा असेल की 2018चा असेल, ज्या ज्या वेळेस राष्ट्रीय कार्यकारिणी झाली त्यावेळेसचे व्हिडिओज आज अनिल परबांनी दाखवले. म्हणजे त्याचे काही काही चंक्स आत्ता व्हायरल होत होते सोशल मीडियावरती, पण आज पूर्णपणे तो व्हिडिओज बाहेर काढला.
येस.
म्हणजे जे राज ठाकरेंनी जे चालू केलेलं की लाव रे तो व्हिडिओ, त्याच्याच पावलावरती पाऊल टाकत कुठेतरी आज ठाकरेंनी ही व्हिडिओ लावले. आणि खरं तर त्यातले व्हिडिओ महत्त्वाचे होते, कारण का रामदास कदम जे की ठाकरेंचे विरोधक एकनाथ शिंदेच्या आधीपासूनच त्यांनी विरोधक मानले जातात, तर त्यांनी स्वतःहून की पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंचा म्हणजे तो प्रस्ताव त्यांनी मांडलेला.
येस.
त्यामुळे हे कुठेतरी जुनी शिवसेना सर्वच बघताना मी मंचावरती बघितलं की आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे ते बघून हसतायत आता. म्हणजे कुठेतरी जुने सहकारी कशा प्रकारे आता बदललेत किंवा शिवसेनेचा जो प्रवास घडलाय मागच्या 10 वर्षांमध्ये त्याकडे बघून कुठेतरी ठाकरेही अचंबित होतात की काय असा प्रश्न पडतो त्यानंतर.
हो, कारण त्या त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे खूप काही सांगून जात होते. म्हणजे जसजसे 2013 मधला तो व्हिडिओ तू जसा म्हणतोयस तसा 2018 मधल्या नियुक्त्या असतील आणि म्हणजे स्पेशली मी जे म्हणत होते की एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेबद्दल का, तर एकनाथ शिंदे त्या व्हिडिओमध्ये आणि त्यांनी तो पॉज करून तो इफेक्ट पण दिलाय की एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंचे चरण स्पर्श करतायत. त्यामुळे ते असं झालं की अरे बापरे, म्हणजे तिथे असलेल्या शिवसैनिकांमध्ये पण तीच भावना होती की अरे हा व्हिडिओ आणि म्हणजे जो ठाकरे गटाकडून दावा केला जातो की एकनाथ शिंदेची नियुक्ती कोणी केली, तर ती पक्षप्रमुख पदी असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी केली होती. त्यामुळे आता जो शिंदे गटाकडून दावा केला जातो त्याच्याबद्दल पण ते हेच म्हणतात आणि ठाकरेंनी सुद्धा आज तेच म्हटलं की तुम्ही ज्या पदांवर आज आहात त्या पदांसाठी जी तुम्हाला आमदारकी मिळते त्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी तुम्हाला एबी फॉर्म कुणी दिले होते, तर तेही ठाकरेंनी दिले होते. त्यामुळे सगळ्या गोष्टी या असताना पुन्हा एकदा मुद्दा येतो तो मूळ राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष.
विधिमंडळ.
आणि मग त्यावर असीम सरोदेंनी जे काही आज बॅटिंग केले त्याच्यावर त्यांनी पूर्ण ते परिशिष्ट 10 पक्षांतरबंदी कायदा नेमका काय असतो, मग ते रोहित शर्मांनी पण त्यावर सांगितलं की पक्षांतरबंदी कायदा हा का आणलाय, तर आयाराम गयारामांना बंद करायला, म्हणजे जी इकडून तिकडे आणि तिकडून इकडे पळणाऱ्यांची संख्या असते त्यांना एक कुठेतरी पायमल्ली व्हावी, कुठेतरी त्यांच्यावर बंधनं यावीत म्हणून असतो. आणि आता आणखी एक मुद्दा येतो ना यश, की जिथे शिंदे गट असं म्हणतं की आम्ही वेगळा पक्ष नाही आहोत, आम्ही शिवसेनेचाच भाग आहोत आणि आमच्यासोबत 2/3 आमदार आहेत. पण असीम सरोद यांनी मुद्दा जो उपस्थित केला तो मला इथे महत्त्वाचा वाटतो. एकनाथ शिंदेसोबत 20 जून 2021ला ज्यांनी बंड केलं होतं त्या म्हणजे एकनाथ शिंदेसोबत त्यावेळेस पहिल्यांदा गेलेले 16 आमदार होते आणि मग जी काही आता 42 संख्या आहे, 40-42, ती सगळी नंतर म्हणजे आधी समजूत घालायला गेली, नंतर स्वतःचीच समजूत करून घेतली आणि मग ते त्यांच्या गटात सामील झाले. असं एक चित्र आपण पाहिलंय. म्हणजे हे आपण आता काही त्यांच्यावर टीका करत नाही, पण हे समस्त maharashtra नं पाहिलेलं चित्र आहे. त्यामुळे जे समजूत घालायला गेले म्हणजे आता जे उद्योगमंत्री उदय सामंत आहेत किंवा हिंगोलीचे जे आक्रमक आमदार आहेत संतोष बांगर, यांनी सुद्धा जेव्हा शिंदे पळून गेले त्याच्यानंतर मुंबईत असो, त्यांच्या हिंगोली मतदारसंघात असो, खूप वल्गना केल्या होत्या. पण नंतर तेच शिंदे गटात जाऊन सामील झाले आणि त्याच्यावरतीच आज असीम सरोद यांनी बोट ठेवलं आणि मग त्यांनी त्या पक्षांतरबंदी कायद्याची कशी काय म्हणतात ना वाट लावली आहे किंवा बेकायदेशीररित्या कसं पक्षांतरबंदी कायद्याला अन्यायाला न्याय करून दिलंय नार्वेकरांनी.
म्हणजे कुठेतरी ठाकरे गट हा खूप आक्रमकपणे बोलताना दिसत होता, पण दुसऱ्या बाजूला नार्वेकर हे खरं तर संयमी आणि त्यांनी फक्त स्पष्टीकरण दिलं की जे काही त्यांच्यावरती आज आरोप झाले त्यावरती खरं तर त्यांनी त्या आरोपांवरती स्पष्टीकरण न देता त्यांच्या निकालावरती स्पष्टीकरण दिलं असं आपण म्हणता येईल.
येस, हे संयमी आज दिसले.
त्यांनी पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच म्हणली की खरं तर निकाल दिल्यानंतर त्यात स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ नसतो, पण मी एका संवैधानिक पदावरती आहे, माझ्या पदाची गरिमा राखण्यासाठी आणि जनतेला समजण्यासाठी मला हे स्पष्टीकरण द्यावं लागतं, यांनी त्यांनी पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच सांगितलं. पण एकूणच त्यांनी त्या पत्रकार परिषदेतून सर्वच पक्षांना आणि खास करून ठाकरेंना एक चिमटाही घेतला आणि एक सल्लाही दिला.
येस
म्हणजे ते असं म्हणाले की पक्ष संघटना सांभाळणं हे खूप जिकरीचं काम असतं, ते असंच काम नाही.
येस येस
त्यामुळे हे सर्व जे घटना, पक्षाची घटना असेल, निवडणूक आयोगात ते जमा करणं असेल किंवा पक्षांचं जे स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित बिल्डअप करणं आणि त्याला व्यवस्थित सांभाळणं, याच्यावरून कुठेतरी नार्वेकरांनी टोमणा मारलेला दिसतं. आणि त्यावेळेस त्यांनी असंही म्हणले की कंपाऊंडर जर ऑपरेशन करत असेल तर पक्षाचं हेच होणार.
येस.
म्हणजे त्यांनी त्यांच्या निर्णयाला कुठेतरी कबुली दिली.
राऊतांवर टीका केली, ठाकरेंना पण म्हटलं की म्हणजे ते बोलता बोलता पटकन म्हटलं की अर्धवट नाही, मला अर्धवट नाही म्हणायचं, पण अर्धे काय म्हणतात ना, पूर्ण काळ शिवसेना पक्ष न सांभाळणारे, आणि मग त्यांनी त्यांचं पुढे स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे असं आहे की नार्वेकरांनी आज खूप संयमी भाषेत जरी बोलले असतील तरी आता ही सगळी लढाई ही परत एकदा न्यायालय दरबारी जाणार आहे, पुन्हा एकदा त्याचा किस पडणार आहे. जसं तुझा तो शब्द आहे किस पडणार, तर खरंच किस पडणार आहे. म्हणजे आपण बातम्या देऊन देऊन आता कुठेतरी काहीतरी होईल असं वाटत होतं, पण पुन्हा एकदा हे कोर्टात गेलंय आणि भिजत घोंगडं राहिलंय ते राहिलंय. आता येत्या निवडणुका आहेत, येत्या लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सांगायचं झालं तर ठाकरेंसाठी हे जसं तू म्हटलंस तसं पहिलं पाऊल आहे नक्की आहे. पण आता आणखी काय घडामोडी घडतात, कारण हे जर यात बिझी राहिले तर निवडणुका येत आहेत, त्याचं पुढचं काय होणार, निवडणुकांच्या दृष्टीनं हे पक्ष काय कामाला लागतायत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल, मला असं वाटतं.
तर हे होतं उद्धव ठाकरेंची महापत्रकार परिषदेत काय घडलं, त्यानंतर नार्वेकरांनी काय त्याचं प्रत्युत्तर दिलं. तर एकूणच कुठेतरी शिवसेना म्हणजे की उद्धव ठाकरेंची शिवसेना आता कुठेतरी निवडणुकीच्या मूडमध्ये येऊन जनतेत उतरताना दिसते, तर दुसऱ्या बाजूला नार्वेकर हे त्यांचा निकाल कसा बरोबर आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करतायत.
येस.
मी होतो यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहत होतात सकाळ.
आणि मी कोमल जाधव, धन्यवाद.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.